आणि छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना घोषित केली ज्या योजनेच्या अंतर्गत देशातली एक प्रकारची सगळ्यात मोठी ही कर्जमाफीची योजना आपण जाहीर केलेली आहे आपण जर बघितलं तर यापूर्वी आंध्र प्रदेश असेल तेलंगणा असेल कर्नाटक असेल पंजाब असेल कोणीही एवढी मोठी योजना केली नाही पंजाबची योजना दहा हजार कोटीची कर्नाटकची आठ हजार कोटीची तेलंगणाची दहा हजार कोटीची आंध्रची पंधरा हजार कोटीची आणि महाराष्ट्राची योजना ही चौतीस हजार कोटी रुपयाची योजना आपण जाहीर केली आहे या योजनेच्या अंतर्गत जे विविध थकीत शेतकरी आहेत अनेक वर्षापासनं या सगळ्यांना आपण कर्जमाफी देण्याचा निर्णय केला त्याच्यामध्ये काही के अटी आपण टाकल्या पहिल्यांदा तर ही कर्जमाफी आपण सरसकट केली म्हणजे जमिनीची कुठली मर्यादा त्याला ठेवली नाही अल्पभूधारक असं पहिल्यांदा आपण म्हटलं होतं पण त्यानंतर शेतकऱ्यांकडनं मागणी आल्यानंतर आपण याच्यामध्ये जमिनीची कुठली अट न ठेवता सर्व शेतकरी याला पात्र केले दीड लाखापर्यंतची जी कर्ज होती थकीत ही पूर्णपणे आपण त्या ठिकाणी रद्द केली आणि ते पैसे सरकारच्या वतीनं जमा करण्याचा निर्णय केला याच्यामध्ये जवळजवळ छत्तीस लाखपेक्षा जास्त शेतकरी यांचा सातबारा पूर्णपणे कोरा होणार आहे त्या व्यतिरिक्त अजून जवळजवळ पाच लाख शेतकरी असे आहेत त्यातले तीन लाख तर असे शेतकरी आहेत की ज्यांनी दहा हजार रुपये वीस हजार रुपये तीस हजार रुपये भरले तरीही दीड लाख रुपये सरकारचे मिळून त्यांचा सात बारा पूर्ण कोरा होणार आहे आणि पाच साडेपाच लाख शेतकरी असे आहेत की ज्यांना फार जास्त पैसे भरावे लागणार नाहीत आणि या दीड लाख रुपयामुळे वन टाईम सेटलमेंटच्या माध्यमातून त्यांचाही सात बारा कोरा होणार आहे जवळजवळ लाख दीड लाख शेतकरी असे आहेत की ज्यांचं कर्ज हे फार मोठं आहे आणि त्यांना देखील दीड लाखाचा फायदा आम्ही निश्चित देणार आहोत पण त्यांना उर्वरित कर्जाची तजवीज ही करावी लागेल आणि या माध्यमातनं चाळीस लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांना थेट या योजनेचा फायदा घेऊन आपलं सातबारा कोरा करता येईल त्यानंतर ज्यांनी आपल्या कर्जाचं पुनर्गठन केलं आहे आणि म्हणून त्यालाही आम्ही काही ना काही योजना देऊ त्यानुसार पंचवीस हजार रुपये आपण त्याला किंवा पंचवीस टक्के पण किमान पंधरा हजार रुपये अशा प्रकारची योजना ही त्याच्याकरता देखील आपण आणली आहे आणि एकत्रितपणे चौतीस हजार कोटी रुपयाचा या योजनेचा वित्तीय भार आहे आणि मला हे सांगताना आनंद वाटतो की गेल्या दोन वर्षामध्ये आणि पुढच्या तीन वर्षामध्ये जो पैसा आम्ही शेती क्षेत्रावर खर्च करणार आहोत हा माझा दावा आहे की गेल्या पन्नास वर्षात कधीही एवढा पैसा शेतीच्या क्षेत्रावर कुठल्याही सरकारने खर्च केलेला नाही तो आम्ही निश्चित खर्च करू आणि शेतीचं क्षेत्र अधिक सस्टेनेबल कसं होईल हा प्रयत्न आम्ही करू आज या निमित्तानेच की कर्जमाफी घोषित झाल्यानंतर खूप शंका कुशंका लोकांच्या मनामध्ये आहेत त्या साहजिक देखील आहेत आणि म्हणून आम्ही हा निर्णय केला की आपण या शंकांचं समाधान करण्याचा प्रयत्न या कार्यक्रमाच्या माध्यमातून करू